अटल सेतू मुंबईला जोडणारा महत्त्वाचा मार्ग बनलाय. यामुळे या मार्गाचा वापर मुंबईमध्ये येण्यासाठी अथवा बाहेर जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जातोय. रविवारी याच मार्गावर एका मनोरुग्ण पुरुषानं धिंगाणा घातल्याची घटना घडली आहे. या मार्गावरील टोल नाक्यावर या तरुणाने चक्क अंगावरील सर्व कपडे काढून नग्न अवस्थेमध्ये धिंगाणा केलाय. नक्की हा प्रकार काय आहे आणि कशासाठी करण्यात आला याचं स्पष्टीकरण अजून झालं नसलं तरी झालेल्या प्रकाराबाबत संताप मात्र व्यक्त केला जातोय.